बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की बियाण्याचे आल्याची लागण कधी करायची? तर आल्याची लागण मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं की एक म्हणजे एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापासून ते अगदी 15 जूनपर्यंत जर तुम्ही आल्याची लागण केली तर अतिशय चांगली लागण त्या ठिकाणी होत असते. परंतु हे करत असताना मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं की थोडंसं मे महिन्यामध्ये टेम्परेचरचं प्रमाण, उष्णतेचं प्रमाण, उन्हाचं प्रमाण ही जास्त असतं. त्यामुळे बऱ्यापैकी थोडासा जर एखादा वळवाचा पाऊस झाला, मोठा पाऊस झाला तर तो रानाची उष्णता ही कमी होते आणि उष्णता कमी झाल्यानंतर त्या ठिकाणी परत तुम्ही जर आल्याची लागण केली तर अतिशय चांगली लागण, जोमामध्ये लागण त्या ठिकाणी उगवून त्या ठिकाणी उगवलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे थोडंसं टेम्परेचर हे थोडंसं कमी होणं अत्यंत आवश्यक असतं. आणि जर टेम्परेचर जास्त नसेल तर 35च्या आसपास जर टेम्परेचर असेल तर तुम्ही आल्याची लागण केली तरी अतिशय चांगलं चालू शकते. तर परंतु आजचं जर आपण आजच्या दिवसाचं जर बघितलं तर दुपारचं टेम्परेचर हे अगदी 40, 41, 42 टेम्परेचर इतकं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग एवढ्या टेम्परेचरमध्ये आपण त्याची लागण करणं हे उचित ठरत नाही. त्यासाठी थोडासा वेळ जाऊ द्या. जरी आल्याची लागण चालू थोडीशी लेट झाली तरी चालेल, परंतु मागच्या व्हिडिओमध्ये मी देखील सांगितलेलं की मागच्या वर्षी लोकांनी अगदी मेच्या एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागणी केलेल्या होत्या आणि ह्या लागणीचा इतका मोठा फटका शेतकऱ्यांना बसला की त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं. ही कुडी जी आहे, ह्या कुडी आपण ज्यावेळी लागण करतो त्यावेळी लागण केल्यानंतर ह्या इतकं हे कुडीचं इतकं म्हणजे एकदम आपण शेण हातात घेतो ना असं एकदम बिलबिलीत त्या ठिकाणी होतं, म्हणजे शेण हातात घेतल्यानंतर जशी अवस्था होती तशी ह्या बियाण्यांची मागच्या वर्षी त्या ठिकाणी झालेली होती. का झालेली होते तर उष्णतेचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर होतं. म्हणून एक सगळ्या शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे की जर आल्याची तुम्हाला खरंच लागण करायची असेल जर थोडंसं आपण टेम्परेचर बघून त्या ठिकाणी आल्याची लागण करणं हे अत्यंत आवश्यक असतं.